आज गृहमुख आहे, कुळाचार आहे आणि अशी छान रांगोळी दिसली पाहिजे म्हटलं.
प्रीत्यर्थम कुलाचार
नाशिक नागपूरची संत्री, जळगावची केळी, देवेन रावांचं नाव घेते आबोलीच्या देवब्राह्मणाच्या वेळी.
कोण आहे? हा, असं द्या आता बोल.
नाही, असं नाही गुरुजी, मग तर ते
आधी खाऊ घालायचं.
आधी खाऊ घालायचं, ते हात लावायचं तिच्या हाताला.
मग ती नाव घेतल्यावर
नाव घेतलं तर मग
बरं.
कसं ओळखायचं मग आता?
हाताला हात लावून ओळखायचं.
बांगड्यांवरून ओळखायचं कोण आहे.
एक अंदाज घे की कोण असेल.
आता बदलणार आहे का?
हा, आता बदलणार. आता हात द्या तिच्या हातात.
हा, कल्पना काकू आहे. नाही.
नाही नाही नाही.
तीनच चान्स.
लवकर लवकर.
अरे मला काय ऑप्शन तर द्या तुम्ही.
आज आलाय, आज आलाय. हा ऑप्शन आहे तुझ्यासाठी. आज आलाय ते, आज सकाळी.
सुजाता काकू आहे.
वा!
उखाण्याचा कार्यक्रम आता पटपट.
वेळ होतो.
सकाळी आल्या, दुपारी आल्या.
नाही,
नाही नाही.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, महेश रावांचं नाव घेते अबोलीच्या देवब्राह्मणाच्या दिवशी खास.
आता ते बेटा, आता देऊन द्यायचा.
बर बर.
चला पटपट चला.
अरे मला हिंदीत जागा बोलू.
नाही, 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 नाही. मी काय म्हणते?
शांत बसा जरा.
तीन नाही, एकच चान्स, म्हणजे पटकन फास्ट.
यात नाही वेळ.
हातला.
ही आमची Kajal.
एक नंबर. आता उखाणा घे पटकन.
जात्यात डोले गहू, बत्त्यात कुठली सुपारी, अंकुरावांचं नाव घेते ग्रहमुखाच्या दुपारी. मी खायची की लावायचं?
तू खायचं, तू खायचं.
तुला खायचं आता. चला, डोळे बंद करा.
नित्य सेवा करावी. मग हे कोणी काय सांभाळावं याचे देखील प्रमाण दिले. मग याचं सगळ्यात मोठं प्रमाण जर कोणी असेल तर मानव आहे. तुमचं झालं की आवाज द्या बरं का.
घ्या लवकर किती ताई?
झालं की आवाज द्या गुरुजी.
हो, 5 मिनिटं, 5 मिनिटं.
5 मिनिटं.
काय घाई नाही, चालू द्या.
हा हा हा.
अरे वा, पहिल्यांदा अंकुर म्हणतो काय घाई
नाही नाही.
आजचा दिवस आहे आणखी काय?
पहिल्यांदा सूट आहे.
आता कीर्ती उखाणा घेते हा.
ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल. सुधीररावांचं नाव येते अबोलीच्या गृहयज्ञाच्या दिवशी स्पेशल.
अंकुर, तुझ्या धाकाने तू सगळं पटपट करता हो. म्हटलं म्हणजे आता काही घाई नाही आम्हाला.
हळद कुठली दळण दळलं भरली बेळ माखन, हळद कुठली दळण दळलं भरली बेळ माखन, हेमंतरावांचं नाव घेते, चला भरूया आता काकण.
खाऊन घेते. 5 मध्ये कोण होतं?
1, 2, 3.
नाही, माझं त्यांचं मी ऑप्शन केलंय, त्यांना येऊ दे. करते मी, परत येते.
त्यापासून सर्व शरीरात होते असं म्हणत नाही.
अरुणा काकू आहे.
वैद्य हे काही. पण प्रत्येकाचं कर्म वेगळं ठेवतं आणि एकमेकांचं कर्म एकमेकांमध्ये
दंड पाहतो.
हे फक्त
हो, मामीला करायचं. हे मामीला करायचंय.
काकू खाणार आहे का तुमचं?
हो, खाणार आहे.
जर काही नाही केलं तर कधी
घ्या घ्या काही पण.
सोपं नाव आहे.
मोती सापडले.
आई वडील पेवळ, जावा नंदा सगळ्या हौशी. अशोकरावांचं नाव घेते गृहयज्ञाच्या दिवशी.
वा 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 वा.
माझ्या ठेवलं नाही का मगाशी? कोणाचं करता?
माझी आई आहे. आई आहे ना?
नाही.
नाही, काही बोलता कशाला? आई आहे का बाई आहे?
ती बोलली.
म्हणजे प्रसार होतो चुकीच्या
आई नाही आहे. काय ऑप्शन द्या ग.
नाही, जवळच्या व्यक्ती आहे.
सगळ्यात जवळची. ऑप्शन देताय.
मुख्य आहे, मुख्य.
एवढं दूर नाही जायचं आपले.
आत्या आहे का? नाही मग Last option.
दोन केलं का? तीन झाले का? दोन झाले. शेवटचा ऑप्शन.
एखादं चांगलं सांगा ना यार.
तूच ओळख आता, तूच ओळख. चांगलं काय सांगा.
भरपूर चाच पडली.
मामी आहे, मामी.
चल.
खाली नाही बसता येत.
मला बसता नाही येणार.
नाही, बसता नाही.
देऊ का खुर्ची?
नाही नाही, बस.
तू उखाणा घेऊन उभं राहून उभं राहून गेलो उखाणा घेऊन.
उखाणा घेते. दासांचा दास श्रीहरी, नंदाचा नंदन आणि हेमंतरावांचं नाव घेते, करते सगळं तुम्हाला वंदन.
चला. फुगडी घेणारी बाई. फुगडी घेणारी बाई.
झाला बरं का फुगडी झाली?
नाव घ्या, चला नाव.
चला आता काकू नाव घ्या.
नाव घ्या अरुणा काकू.
नाव घ्या. थांब गं.
सासू सासरे प्रेमळ, नंदा जावा हौशी, अर्जुन रावाचं नाव घेते, अबोलीच्या क्रमांकाच्या दिवशी.
हा. आत्या आत्या.
दंड आणि हे नाही, दंड
झालं आता सगळे झाले ना? थांबा, आत्याचं उखाणा राहिला.
कोल्हापूरचा प्रसिद्ध आहे कोल्हापुरी साज, कोल्हापूरचा प्रसिद्ध आहे कोल्हापुरी साज. मनोहर पंतांचं नाव घेते, अबोलीचा ग्रहमुखाचा दिवस आहे आज.
आता उघडायचे का विचार? चला गुरुजी म्हणता वेळ होतोय, चला.
चला चला चला, उखाणे कार्यक्रम संपला का?
अरे तुम्ही राहिले, चला.
आता तुम्ही खेळच लावला म्हटलं, सगळ्या खेळलं.
थांबा थांबा थांबा.
लाडक्या बहिणी.
लास्ट आहे, लास्ट.
हो, त्यांच्यामुळे मी टाकलं ना, सरकार त्यांच्यामुळे झाला. चला गुरुजी, पूजेचं ताट घेऊन या बाहेर. इथे ते हे घेऊन या. तोरण टाकून.
सरकार.
आई आई आई.
बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
गुळ घे, गुळ
नाव नाव.
नाव घे.
तरी 99% ओळखलं.
हा, 1% द्या.
आत्याला, आत्या.
स्टार्टिंगला थोडं
नाव घे. सासू दीर आणि जावळ आहेत हौशी. नंदेचं कारण गेलं का आमच्या? सासू आणि नणंदबाई आहेत हौशी. महेंद्ररावांचं नाव घेते अबोलीच्या ग्रहमुखाच्या दिवशी.
जावाने का एकच घ्यावा?
सासूबाईचं नाव घेतात, सासूबाई बसली.
मग हा चुका नाही.
असू द्या.
वारणा वहिनी,
पण सासू घेतली होती का? त्यांचं
नाही, नाही,
अहो,
आ? नाही नाही, उघडा डोळे बघा नीट, <laughs> उघडा डोळे बघा नीट, हेच आहे ते. एबीपी माझा, आम्ही नाही सांगणार.
शहर माडीचं घर, सासरा बॅलिस्टर, नवरा प्रथम वर, दागिने परातभर, असं असल्यास वर, नाही घरचा रस्ता धर.
वा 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 वा. खेळणं चाललंय, खेळणं. चला.
ब्राह्मणमधि वरुणस्य वरुणस्य बरोबर. आता चला, पूर्ण तिकडे इकडे इकडे. हो हो. एक ऊर्ध्व दिशेला. वनस्पती लक्षीवंतंच अवशिषः द्वार गणेशाय नमः. गंध अक्षतपुष्पैः संपूज्य. पुष्टी करता रहा, निर्विघ्न करता रहा, कल्याण करता रहा.
आता सुरू होणार आहे आरती आणि Kajal तिकडे देवाचं पान वाढायची तयारी करते आहे.
गणपती गजानन भगवान की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे पूर्वे पूर्वे कृपा जयाची सर्वांगी सुंदर.
ट्रान्सफर करणं सुरू आहे, इकडनं तिकडे, तिकडनं तिकडे. आणि आतमध्ये अजून काही जण उभे आहेत.
आता बाहेर बसवलंय आम्ही सगळ्यांना, कारण घरात फक्त सवाष्ण ब्राह्मण बसणार आहे. त्यामुळे बघा, मन्नू, हेमंत जिजाजी, अथर्व, स्वप्नील दादा, अंकुर, अभिषेक दादा, सगळे जण वाढतात. ते जण जेवतात आहे. सगळे जण जेवायला बसले. आरामात उद्या सगळ्यांनी. आणि जेवा जेवा जिजाजी पण आरामात उद्या. आणि आता सगळेजण बसलेत. बाकीच्या घरात सवाष्ण ब्राह्मण, गुरुजी आणि मानवीन आणि ते सगळे बसलेले आहेत.
चला, दुसरी पंगत अशी बसली आहे, बिचारे केव्हाचे काम करताय. आणि खरं तर तिसऱ्या पंगतचे पण महत्वाचे मेंबर्स आहेत आपले हे. आता
आज सगळं बरोबर लागलं असेल त्याला.
आज पुरणपोळी खाल्ली. चल रे.
हे घे पुरणपोळी, हे सर्व.
चला, आता केव्हाचे काम करणारे मेंबर जेवण करताय. दादा, Kajal काकू, ऐश्वर्या काकू, कीर्तिताई, प्रज्ञाताई, कनक, तेजू, वैशाली काकू, सुजाता काकू. आरामात उद्या, केव्हाचे काम करताय बिचारे. अरे हे मन्नू आणि हे राहून गेले फक्त आता. मन्नू आणि मयूर बिचारे केव्हाचेच काम करताय सकाळपासून.
त्यांचं बाकी आहे. हा.
सो गाईज, तुम्ही छान गृहमुखाचे व्हिडिओ बघत आहात आणि याच्या पुढे छान तुम्हाला मेहंदी, डान्स, आम्ही अबोलीला बॅचलर पार्टी दिली, त्यानंतर संगीत केलंय, हे सगळे व्हिडिओ एक एक करून बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि लग्नाचे देखील व्हिडिओ लाईनशीर येणार आहे, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर अजूनही केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.